चिकोडी तालुक्यात ऊस पिकाला पर्यायी पीक म्हणून बळीराजाची नगदी तंबाखूला पसंती. पोषक वातावरणामुळे तालुक्यात सर्वत्र तंबाखू पिकाला आलाय मोठा बहर. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी, निपाणी, शंकेश्वर हे तीन तालुके पूर्वीपासून तंबाखू पिकासाठी सुपरिचित होते. अलीकडे दूधगंगेच्या मुबलक पाण्यामुळे चिकोडी व निपाणी तालुक्यातील नदी किनाऱ्यावरील गावांमध्ये तंबाखूऐवजी शेतकऱ्यांनी ऊस पिकाला प्राधान्य दिले. परंतु कारखानदारांच्या आगळ्यावेगळ्या स्वार्थी धोरणामुळे ऊसाला पर्याय शोधून चिकोडी तालुक्यात तंबाखू, हरभरा, ज्वारी आणि भुईमुग या पिकाकडे शेतकऱ्यांचा कल फार मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. यावर्षी पोषक वातावरणामुळे चिकोडी निपाणी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील एकसंबा, मलिकवाड, वडगोल, बहिणाकवाडी, जनवाड, बेडकीहाळ, बोरगाव, भोज, मांगूर, कुन्नूर, अकोळ या भागात तंबाखू पिकाला पोषक वातावरणामुळे मोठा बहर आला आहे. यावर्षी रोगराई कमी, हवामान चांगले, वेळोवेळी पडणारा पाऊस यामुळे तंबाखूची वाढ अत्यंत जोमाने व चांगल्या प्रकारे झाली आहे. त्यामध्ये सदलगा शहर परिसरात सिगारेटसाठी लागणाऱ्या एका वेगळ्या जातीच्या तंबाखूची लागवड फार मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. तेही तंबाखूचे पीक जोमात असून यावर्षी चांगला दर मिळणार या अपेक्षेने शेतकरी सुखावला आहे. Vasundhara Shakti Newsसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.